अहिल्यानगरच्या माळीवाड्यामध्ये धंद्याच्या वादातनं राडा, लोखंडी फायटरनं मारहाण, परिसरामध्ये तणाव. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा परिसरातील कपिलेश्वर चौकामध्ये धंद्याच्या वादातनं राडा झाल्याची घटना घडली. लोखंडी फायटरनं तरुणावर हल्ला करण्यात आला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये अनिल रमेश आरडे, राहणार शिंदे गल्ली, माळीवाडा, अहिल्यानगर यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी प्रमोद साठे, अभिजित साठे, प्रशांत साठे, सर्व राहणार माळीवाडा यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अनिल रमेश आरडे यांचा लॉन्ड्रीचा व्यवसाय आहे. गुरुवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास ते शिवम सायकल दुकानाच्या ओट्यावर बसलेले असताना ओळखीचा प्रमोद दिनकर साठे हा तेथे आला. आमच्या धंद्याकडे काय येतो असं म्हणत त्यानं आरडे यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर काही वेळातच अभिजित साठे, प्रशांत साठे आले. यावेळी प्रशांत साठेनं हातातील लोखंडी फायटरनं आरडे यांच्या डाव्या डोळ्यावर प्रहार केला. तसंच इतर दोघांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. आरडाओरडा झाल्यानं स्थानिक नागरिक मदतीला धावून आले असता तिन्ही आरोपी तेथून पळून गेले असल्याचं फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलं. या घटनेमुळे परिसरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार आवटी हे करत आहेत. वृत्तसंपादन विभाग, news today 24, Ahilyanagar.